नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, रखडलेली भरती प्रक्रियाबाबत अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, रखडलेली भरती संयुक्त गट ब व गट क पूर्वपरीक्षा 2024 अजूनही जाहिरात नाही. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 पुढे ढकललेली. समाज कल्याण गट ब 2 परीक्षा अनिश्चितता. लिपिक संवर्गाची परीक्षा निकाल रखडलेला. आरोग्यसेवक, आरोग्य विभाग, जिल्हा परिषदेची भरती रखडलेली. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीमध्ये आरोग्यसेवक व ग्रामसेवक यांचे परीक्षेचे वेळापत्रक अजूनपर्यंत जाहीर झालेले नाहीत. तसेच काही पदांचे निकालही बाकी आहेत. तसेच jalsampada vibhga, nagarparishad bharati 2023, पाणी puravatha vibhag या विभागाचे निकाल पण बाकी आहेत. बघा, यांनी यामध्ये सांगितलेलं आहे, लिपिक संवर्गाचे तसेच बाकी परीक्षेचे निकाल लवकरात लवकर जाहीर होतील. लिपिक संवर्गासह सर्वच परीक्षांचे निकाल लवकरच घोषित होतील. संयुक्त पूर्व परीक्षेसंदर्भात आरक्षणाच्या निश्चितीची प्रक्रिया चालू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. bharati prakriya 2023च्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.